नमस्कार, मी जयसिंग आहेर. आपलं Aher Acupuncture and Healing centre या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज जे मानेचे दुखणे असते, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, स्लीप डिस्क असो, ह्या समस्येविषयी एक एक्सरसाइज देणार आहे. आणि हे जर एक्सरसाइज तुम्ही डेली करत राहिलात तर तुम्ही ह्याच्यातून नक्कीच ह्या दुखण्यापासून मुक्त व्हाल. तर मी एक्सरसाइज तुम्हाला करून दाखवत आहे. तर सुरुवातीला आपण मानेचे मुवमेंट करायचे आहे. सुरुवातीला डाव्या बाजूने, त्याच्यानंतर उजव्या बाजूने मान फिरवायचे आहे. ह्या डायरे ह्या दिशेने आपल्याला साधारण आठ ते दहा वेळा हे मुवमेंट करायचे आहे. त्याच्यानंतर उजव्या साईडला, डाव्या साईडला ह्या ह्या पोझिशनमध्ये पण आपल्याला आठ ते दहा वेळा याचे मुवमेंट करायचे आहे. त्याच्यानंतर पुढे आणि पाठीमागे अशा पद्धतीने पण आपल्याला आठ ते दहा वेळा ही मुवमेंट करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी मान आहे ती अशी फिरवायची आहे, एकदम स्लोमध्ये फिरवायची. याच्यानंतर विरुद्ध दिशेने एक वेळा, त्याच्यानंतर परत ह्या दिशेने आणि नंतर परत विरुद्ध दिशेने, अशा आपल्याला एक तीन ते चार वेळा ह्या दिशेने हे व्यायाम करायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या दोन्ही हाताने पकडून आपल्या हाताने पाठीमागं ढकलायचं आहे आणि मानेने समोर, म्हणजे हे असं. तर अशा पद्धतीने आपण आठ ते दहा वेळा हा प्रकार करायचा. त्याच्यानंतर ह्या हाताने ह्या दिशेला प्रेस करायचं आणि मानेने ह्या बाजूला, म्हणजे हे असं. हे पण आपल्याला आठ ते दहा वेळा करायचं आहे. त्याच्यानंतर सेम विरुद्ध बाजूने सेम असं, हे पण आपल्याला आठ ते दहा वेळा करायचं आहे. आणि याच्यानंतर पाठीमागून मानेने पाठीमागं प्रेस करायचं, हाताने पुढच्या दिशेने, हे असं. हे पण आपल्याला आठ ते दहा वेळा करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला हातांची रोटेशन करायचं आहे पुढच्या दिशेने, हे या पद्धतीने. हे एक आपल्याला आठ ते दहा वेळा आणि विरुद्ध दिशेने एक आठ ते दहा वेळा. हे जर आपण जास्त प्रॉब्लेम असेल मानेचा तर दिवसातून दोन वेळा करायचा आहे, सकाळ आणि संध्याकाळी. आणि जर समजा कमी प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला पुढं प्रॉब्लेम होऊ नये, अशी समस्या होऊ नये असं जर वाटत असेल तर दिवसातून हा व्यायाम नक्की तुम्ही एक वेळा करा. तुम्हाला आयुष्यभर मानेचा कोणताही कधीच प्रॉब्लेम येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि हा व्यायाम नियमित तुम्ही करत राहा. धन्यवाद.